ग्रामपंचायत जयपूर तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली येथील ग्रामपंचायतने पंधरावा वित्त आयोगमधून अँब्युलन्स खरेदी केली व त्या अँबुलन्सचा उद्घाटन सोहळा आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडला त्यावेळी पंचायत समिती सेनगावचे माननीय गटविकास अधिकारी श्री व्ही एस साहेब तालुका आरोग्य अधिकारी श्री संतोष रुणवाल साहेब सब सेंटर जयपूरचे से सी एच ओ श्री जी साहेब जयपूर गावचे ग्रामविकास अधिकारी श्री एस एम भोसले साहेब जयपूर गावचे पोलीस पाटील श्री अमरदास सखाराम पारिसकर जयपूर गावचे सरपंच माननीय संदीप पांडुरंग पायघन ग्रामपंचायत सदस्य तंटामुक्ती अध्यक्ष श्री पंढरीनाथ कोंडाजी पायघन तसेच ग्रामपंचायत कर्मचारी व सर्व गावातील गावकरी मंडळी यावेळी उपस्थित होते धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ हिंगोलीकर सबका विकास सबका साथ सबका विकास हे केंद्र शासनाचं एक वीज वाक्य आहे आणि संपूर्ण आपल्या या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये पंधरावा वित्त आयोग केंद्र शासनाचा निधी प्रत्येक ग्रामपंचायतीला थेट ग्रामपंचायत निधी मिळत असतो आणि ग्रामपंचायतीनं एक आपल्या पी टी आराखडा तयार करून जी पी टी पीचा जीप जर प्लॅन होतो तो तयार करून चांगले उपक्रम राबवून येत असतात मागील एक दोन ते तीन वर्षापासून पंचायत डेव्हलपमेंट इंडेक्स कसा वाढवावा याबद्दल वेळोवेळी ग्रामपंचायतीला कर मार्गदर्शन करण्यात येत आहे शासनात असे निर्देश प्राप्त आहेत ही जी जयपूर ही जी, जी, जी स्मार्ट ग्राम आहे एक स्मार्ट ग्राम आहे आणि त्यांनी खरोखरच म्हणजे जयपूरच्या सरपंचांनी आमच्या समावेश समवेत राजस्थानला अभ्यास दौरा पण केलेला माझ्या वर्षी आणि अशा सरपंचांना अशा प्रकारची कल्पना सुचणं बाकी रस्ते फेवर ब्लॉक लाईन ही सुद्धा विकासाचे अंगच आहे परंतु आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे की जी गोष्ट जीवन आहे मानवाचं जे जीवन आहे ते पैशात विकत घेता येत नाही खरोखरच एखाद्याला डॉक्टर साहेबांनी जर सांगितलेलं आहे किंवा एखाद्याला जर काय सर्पदोष झाला अचानक एखादी त्याच्यावर एखादं संकट आलं आरोग्याचं तर तात्काळ सुविधा शासनाची जरी एकशे आठ वाहन असत तर ती कधी एंगेज उपलब्ध होत नाही परंतु गावामध्ये जर अशा प्रकारची वाहन उपलब्ध आहे आणि ग्रामपंचायती प्रस्ताव का सांगितलेलं आहे की आम्ही नाम मात्र म्हणजे त्याचा तो मेंटेनन्सचा खर्च आहे तो घ्यायलाच पाहिजे आणि तो खर्चच फक्त घेणार आहे शासन शासनाच्या हॉस्पिटल पर्यंत परंतु रुग्णालयात बी एखादी व्यवस्था कधी नसते किंवा डॉक्टर रजेवर किंवा काय असतील ना अशा वेळेस जर एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जर त्या व्यक्तीला रेफर करायचं असत शेवटी त्याचा जीव वाचवणे हे महत्वाचं असते बाकी नियम पाहत बसण्यापेक्षा त्या एखाद्या व्यक्तीला जीवदान कसं मिळवून देते यासाठी प्रयत्न करायचे त्या ठिकाणी सुद्धा ती रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचं त्यांनी त्यांच्या प्रस्ताविकात म्हटलेलं आहे खरोखर एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे मी तर म्हणतो हिंगोली जिल्ह्यात ही पहिली ग्रामपंचायत असावी माझ्या माहितीनुसार पाचशे त्रेसष्ट ग्रामपंचायती मध्ये शेनगाव तालुक्यातील जयपूर एकमेव अशी आदर्श ग्रामपंचायत आहे की त्यांनी ही खूप चांगली कल्पना त्यांच्या लक्षात आली आणि प्रत्यक्षात त्यांनी त्याचं म्हणजे अंमलबजावणी करून दाखवली आणि आज त्याचं लोकार्पण सुद्धा माझ्या व माझे सहकारी तालुका आरोग्य अधिकारी रुनोळ साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांनी आयोजित केलं त्यांचा कालहीच मला फोन आला होता पण मी काही शासकीय निमित्त या ठिकाणी नव्हतो मुंबईला होतो त्यांना निश्चित मी तुम्हाला वेळ देईल थोडासा उशीर झाला तर त्याबद्दल मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो कारण त्यांनी मला म्हटलं होतं की लोक जातात नवलाच्या पण आमच्या शासकीय कामकाजाच्या वेळेप्रमाणे दहाला आम्ही ऑफिसला आलो अकरालाही असो तो कामाचाच एक भाग आहे खरं खूपच चांगला उपक्रम आहे अशा उपक्रमाचा या आपल्या भागातील इतर मोठ्या ग्रामपंचायती सुद्धा त्याचं अनुकरण करावं जिल्ह्यातील इतर अनुकरण करावं मी सुद्धा माझ्या जी चांगला उपक्रम आहे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडे विशेष बाब म्हणून या ग्रामपंचायतीचा उल्लेख करणार आहे एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मला आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा